भाडं द्यायचं म्हणून पैसे मागायला गेलते.
तुम्ही ना वैदूवाडीच्या तिथंच जा आणि तिथं त्यांना था त्यांच्याबरोबर थांबा
हां.
हा
हां.
आणि त्यांना तो एरिया कुठला काय आहे ते बघू द्या आणि त्या दिशेने जा तुम्ही.
हा हा
आपण करू, प्रयत्न करू तसं.
करा, करून टाका. ते त्यांची त्यांना पाठवा.
हो हो, शंभर टक्के.
एक एक तुम्ही कमी करा, वाढवू नका.
हो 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 हो, चालेल.
लय झाले चार दिवस पाच दिवस आता.
हा, ब ते बघा,
हो हो, चालेल.
ते सगळं मेमरी वगैरे चांगली आहे.
त्यांचा आहे ना तुम्ही जास्त दिवस ठेवूच नका. हा, ओके.
चावी घरची आहे माझं.
बोला.
ही म्हातारी
अ, दादा,
याची गेवराई तालुका.
गेवराईची.
स्प्रे वगैरे नाही का माशांचा?
नाही, आम्ही करतो, प्रयत्न करतोय आम्ही.
स्प्रे वाप स्प्रे वापराय.
आणि फिनेल पाणी आणि मिठाचा उपयोग करतो आम्ही, त्याप्रमाणे खूप कमी झालेले आहेत आता माशा.
हो का?
हां, तर ही मुलगी ही आहे गेवराईची म्हातारी.
जिल्हा गेवराई तालुका.
हम्म.
हं. बीडची चित्रा,
हम्म. बार्शीची. बार्शी.
बार्शी.
बार्शीची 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 चित्रा सोपान सोपान हिचं नाव आहे. नातेवाईक अजून काय तिचे मिळून आलेले नाही आहेत. आपण नातेवाईक शोधण्याचा प्रयत्न करतोय.
बरं आहे का?
कुठले आहे मावशी?
जुन्नरचे.
जुन्नर. तुम्ही?
सोलापूर.
सोलापूर. इकडे कशा काय आल्या फिरायला?
आलं असंच.
हो, प्रत्येकाला प्रत्येकाला वेगवेगळं बाथरूम आहे.
हा.
हां, ही म्हातारी सोलापूरची आहे
ते ऍक्टिव्ह आहेत, ते करतात व्यवस्थित ते.
हा, या.
आणि ही आमची म्हातारी याची आहे.
त्या दिवशी स्वयंपाक जेवण वाढत होती ना, जेवण वाढत होती, मुलीचा बर्थडे होता आहे की नाही?
हम्म, हम्म, हम्म.
जेवायचं नाही का विचारलं बा दादांनी,
हा.
हा.
तुला जेवायचं नाही का? तू म्हणले काढते ना अगोदर.
हा.
तर या जागेवरती या पवारताई आणि
मी वाढत होते
तुम्ही आले.
उज्ज्वलाताई आपल्या परिवारासहित ह्या
मी. ते मुली आलत्या ना, मी
हा,
या जागेवरती आलेल्या आहेत मित्र हो.
होते.
आज खरं आपले बेवारस अनाथ आजी आजोबा जे आहेत त्यांची आवर्जून चौकशी करतात मित्र हो. या जागेवरती त्यांना मी अभिनंदन करतो मित्र हो.
बरं आहे ना.
या जागेवरती आपण देखील अशाच प्रकारे आजी आजोबांना भेटण्यासाठी
घरी नाही जायचं का? घरी नाही जायचं?
काय जातं घरी?
आहोत.
का?
आपलं हेच घर.
हो, इथंच दादांना हेल्प करून सगळ्यांना
कोणच नाही आता, कोणापाशी जाणार?
कोणी नाही घरी?
हँडल करा तुम्ही.
आहे. चुलत चुलत आहे.
हा.
चुलत भावाची पोरं
हम्म.
हा.
आणि सख्या भावाची पोरं आहे, ते येतात ते.
नाही. हम्म.
दोन पोरी येतात, त्या सासरी आहेत.
भाऊ नाही का?
भाऊ वारला, आई वारली, बाप बाप
भाऊ. हम्म.
जाऊ द्या, इथंच दादांना भाऊ मानून
इथं चांगलं आहे आपलं.
सगळ्यां त्यांना हेल्प करायची सगळ्या गोष्टीमध्ये.
हम्म, मदत करायची त्यांना पण.
हा, मदत करायची म्हणजे त्यांनाही खूप काम असतं ना, तर त्यांना पण मदत होईल आणि तुम्ही पण राहाल.
हम्म.
मी दुखाळी आहे म्हणून तर मी एवढे हे झाले, नाही तर मी काम.
हा हा.